मला पण.
हो का?
आणि तर मग
आता बाबांनी सांगितलं मला आता.
आज योग चांगला आहे.
हो हो.
तीर्थक्षेत्र आहे.
बाबांच्या हातात घालून घेऊ लगेच मग.
घालून घ्या आता, माळी आहे आपल्याकडं.
चला.
आहे ना माळी?
आहे, माळी आहे ना.
हा, घ्या.
चांगला योग तुमचा. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. गंगा मैया की जय. ही ज्ञानगंगा झाली आता. वा.
तुला तू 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 तर घातलीच आहे ना नाही?
बाबांच्या हस्ते मिळते.
रामकृष्ण हरी. बरोबर कॅमेरा घे ना आपली.
वा.
हेच आपला महाबाचा हाच खरा प्रसाद आहे.
हा. खरंच आयुष्याचा हा प्रसाद आहे.
वा.
एक रिझन लागतंय वा.
तुमचं बरोबर तुम्हाला योग घेऊन आहे सर.
तुम्ही दर्शन घ्या आणि
थोडीशी.
डॉक्टर महाराजांची ऐकली हा.
हा.
चला, बाबांबरोबर एक फोटो काढू आपण.
सगळे उभा.
हो, घ्या. एक मिनिट, हे तर मला आहे ना, आधी आहे ना, महाराजांना. हो.
पूर्ण वैराग्य.
त्या दिवशी आम्हाला उशीर झाला जेवायला, आम्हाला कसं तरी वाटलं, म्हणून बाबा आज लय उशीर झाला जेवायला. बाबाने मला उपवास झाला का जास्त प्रसन्न वाटतं म्हणे. <laughs> उपवास झाला जास्त खुश होतो.